आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्यालयामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मुंबई महानगरपालिकेत एकत्र येण्याने काहीही फरक पडणार नाही पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरे यांच्या हातात असताना देखील मराठी माणूस बाहेर फेकला गेला स्वतः अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धवजींनी मराठी माणसांसाठी एकही निर्णय घेतला नाही मराठी माणसाचं हित कधीही पाहिलं गेलं नाही या त्यांच्या फसव्या राजकारणाला मुंबईकर कधीही साथ देणार नाही अशी प्रतिक्रिया गृहमंत्री योगेश कदम यांनी दिली दोन मोदींना भेटायला नाही आज माननीय एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी पक्ष म्हणून वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या विचाराने त्यांचे ज्वलंत विचार घेऊन आज एकनाथ शिंदेचा पुढे जात आहेत आणि म्हणून मला वाटतं पक्षीय हा विषय वेगळा ठेवता आज ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि अशा वेळेस माननीय पंतप्रधान मोदींची भेट घेणं ह्याच्यामध्ये काय नवल वाटण्याचं कारण नाही आणि माननीय पंतप्रधान साहेबांच्या मार्फत महाराष्ट्राचा जो विकास होतो आहे त्या विकासामध्ये शिवसेनेच्या वतीने काही विकास कामांच्या मागण्या असतील अजून काही ते विषय दुसरे विषय असतील ह्या संदर्भात चर्चा करण्याकरता एकनाथ साहेब तिथे गेलेले असावेत याची मला कल्पना नाही आहे नक्की कारण काय परंतु उपमुख्यमंत्री महोदयांनी पंतप्रधान महोदयांची भेट घेणं ह्याच्यामध्ये काही वेगळं वाटायचं कारण नाही निवडणूक आहेत एकत्र येण्याचं चाललेलं आहे काय सांगितलं मी याही अगोदर सांगितलेलं आहे त्यांनी दोघांनी जरी एकत्र याचा निर्णय घेतलेला असलाय तरसुद्धा त्याच्याने काही फरक पडणार नाही पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिका ही उद्धवजींच्या हातामध्ये असताना देखील मराठी माणूस मुंबईमधना बाहेर फेकला गेला स्वतः अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मराठी माणसांकरिता उद्धवजीने एकही निर्णय घेतला नाही मराठी माणसांकरिता मराठी माणसाच्या हिताकरिता त्यांनी एकही निर्णय मुंबईमधला मराठी माणूस हा पुन्हा मुंबईत आला पाहिजे ह्याचानी प्रयत्न देखील केला नाही आणि म्हणून एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि आता मंतरी ते गृहनिर्माण मंत्री असताना मुंबईमधला बाहेर गेलेला मुंब मराठी माणूस पुन्हा मुंबईत आला पाहिजे ह्यासाठी त्यांनी जे प्रयत्न करत आहेत मला वाटतं ह्याकडे मुंबईकर जास्त लक्ष देतील ह्याच्यावरती दे जास्त विश्वास ठेवतील आणि ह्यांच्या फसव्या राजकारणाला मुंबईकर अजिबात साथ देणार नाही सर महायुती संदर्भात काय होणार आहे कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकत आहेत नाही शेवटी बघा आमचे वरिष्ठ नेते जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल आज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात सगळ्याच कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आमचा प्रयत्न असतो सगळ्याच कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात की ज्या नेत्याला आम्ही निवडून दिलेलं आहे त्या नेत्यांना आता आम्हाला साथ द्यावी कार्यकर्त्यांच्या भावना देखील मनात विचार त्यांचे देखील विचार हे आम्हाला कन्सिडर करावे लागतात त्याचा विचार करावा लागतो आणि म्हणून मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांचा निर्णय हा स्थानिक पातळीवरती जास्त होतो अर्थातच नेत्यांचा आदेश आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल स्थानिक काय सगळीकडेच ना सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज जिल्हा परिषद पंचायत समजा निवडणुका होणार आहेत काही नगरपंचायतच्या पंचायतच्या निवडणुका आहेत काही महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत सगळेच निर्णय हे स्थानिक पातळीवरती घेतले जातील महायुती व्हावी अशी आमची तर नक्कीच इच्छा आहे शंभर टक्के इच्छा आहे माझ्या पण मतदारसंघामध्ये महायुतीच्या मार्फतच निवडणुका लढाव्यात ही आमची देखील इच्छा आहे परंतु कार्यकर्त्यांची जी मागणी आहे ती नक्कीच विचारात घ्यावी लागणारच आहे आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आमचे जे नेते आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाचा कारण आम्ही पालन करू ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा